नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, गट क व गट डच्या ठिकाणी अंतिम निकाल या ठिकाणी जाहीर व्हायला सुरुवात झाली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंतिम निकाल म्हणजेच काय, निवड यादी आणि प्रतीक्षा या ठिकाणी जाहीर होत आहे. सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्याबरोबर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, ही ऑफिशियल वेबसाईट आहे. वे-, ह्या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला निकाल पाहायला मिळेल. आता बघा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते मित्रांनो, बघा गट क संवर्गातील डेंटल हायजिनिस्ट ह्या पदाची निवड व प्रतीक्षा यादी आणि गुणानुक्रमे प्राप्त गुणांची यादी औरंगाबाद विभाग तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. अशा ठिकाणी, अ, लिस्ट या ठिकाणी जाहीर होत आहेत. म्हणजेच मित्रांनो निकाल या ठिकाणी जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक विभागाच्या ठिकाणी निकाल जाहीर होतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता अकोल्याच्या ठिकाणी आहे, या ठिकाणी तुम्हाला छत्रपती संभाजीनगरचा पाहायला मिळतोय, या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो लातूर विभागाचा पाहायला मिळतो आहे. वेगवेगळ्या ठिकाणी पदांचा मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणी मित्रांनो विभागाचा निकाल जाहीर होत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी रिझल्ट दाखवतो की कशा प्रकारे मित्रांनो निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झाली आहे, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की तुमचं सिलेक्शन झालं आहे की नाही. ठीक आहे, तर तुम्हाला मी लिस्ट दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ठिकाणी ही लिस्ट आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला पाहायला मिळते अंतरिम निवड सूची व प्रतीक्षा, अ, सूची, म्हणजेच काय प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या ठिकाणी आले आहे. तर बघा यामध्ये तुम्हाला ऑफिस नाव बघ-, पाहायला मिळते. अ, तुम्ही ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ठाण्याचे, अ, पोस्ट नेम आहे डेंटल हायजिनिस्ट. अ, तुम्ही जर बघितलं कास्ट कॅटेगरी ओपन जनरलचे, ठीक आहे. तर यामध्ये मित्रांनो बघा काय सांगितलेलं आहे, नो कॅन्डिडेट. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, no candidate secure forty five marks, hence no candidate eligible for selection. म्हणजेच मित्रांनो कोणत्या विद्यार्थी ठिकाणी पात्र झालेला नाही सिलेक्शनसाठी. ठीक आहे. नंतर बघा गुणानुक्रमे प्राप्त गुणांची यादी दिली आहे. यामध्ये मित्रांनो ठाण्याची जी एस टी, अ, या ठिकाणी पोस्ट नेम आहे डेंटल हायजिनिस्ट. यामध्ये मित्रांनो ॲप्लिकेशन सी पी एस नंबर दिला आहे, यामध्ये रोल नंबर आहे, यामध्ये मित्रांनो कॅन्डिडेट फुल नेम आहे, यामध्ये जेंडर आहे, यामध्ये मित्रांनो डेट ऑफ बर्थ दिलं आहे, यामध्ये कास्ट कॅटेगरी दिली आहे ओपन. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता कोणी एस टीचं आहे, कोणी ओपनचं आहे, कोणी ई डब्ल्यू एच आहेत, कोणी या ठिकाणी एस सी एस टीचे तुम्हाला ठिकाणी सर्व पाहायला मिळतील. आता यामध्ये मित्रांनो बघा तुम्ही जर बघितलं तर मार्क्स या ठिकाणी तुम्हाला दिले आहेत, किती मार्क्स मिळाले आहेत. तर बघा या ठिकाणी मित्रांनो शहाऐंशी, नंतर शहात्तर, चौऱ्याहत्तर, बहात्तर अशा ठिकाणी तुम्हाला मार्क्सही पाहायला मिळतील. म्हणजेच मित्रांनो अशा प्रकारे ही सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो ही प्राप्त गुणांची यादी आहे खालील आणि ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ही सर्व ठिकाणी लिस्ट पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे मित्रांनो सर्व यादी ह्या ठिकाणी वेबसाईटवर हळूहळू करून या ठिकाणी, अ, अपलोड होत आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो वेबसाईट हँग चालत असल्या कारणास्तव तुम्हाला ठिकाणी लिस्ट पाहायला मिळत नसणार. विद्यार्थी मित्रांनो ही लिस्ट ओपन झाली होती म्हणून तुम्हाला मी ही लिस्ट दाखवून दिली आहे. अजूनही मित्रांनो भरपूर लिस्ट या ठिकाणी येणार आहेत. हळूहळू करून मित्रांनो वेबसाईट सुरळीतपर्यंत चालू झाली की तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळतील. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. फक्त तुम्हाला अपडेट द्यायची होती ह्या हेतून मित्रांनो मी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवला आहे, जेणेकरून तुम्ही आता तुमचा रिझल्ट चेक करू शकता. जर तुम्हाला पी डी एफ या ठिकाणी हवे असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा, फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो सर्व रिझल्टच्या पी डी एफ या ठिकाणी दिले जातील, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि रिझल्ट चेक करू शकता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.